हिरवागार कसं भात दिसते बघा. आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे तर कसं काय म्हणू सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि जाधववाडीसारखं निसर्ग आहे. म्हणजे मी आत्ता हे जाधववाडला कामाला तुम्हाला सांगतो, गणपतीपासून ना एक 10-15 दिवस काम बंद होतं. त्यानंतर एक करुंगलीत गेलो, करुंगलीत 2 दिवस गेलो आणि आत्ता परत इकडं आलेलो कामाला. म्हणजे तिथं खड्डा करण्यात चालू आहे एका साईडला इकडं आणि दिसते ना एक नंबर दिसते इकडं. आणि मला एखादा SMS आला, म्हणजे SMS म्हणजे एकाने कमेंट केलेली, बिग बिलियन सेल चालू होणार आहे, एक 27 तारखेला चालू होणार आहे. 27 तारखेमध्ये दम काढा, 27 तारखेनंतर मोबाईल घ्या. का सांगतो माहिती आहे तुम्हाला, आपण आत्ता घ्यायला गेलो तर तुम्हाला एक 5-6 ते 7-8 हजार रुपये जास्त द्यायला लागणार आहे. तुम्हाला 39,000चं म्हणजे त्यांनी घातलेत तोच मोबाईल तुम्हाला 27 ते 28 हजार रुपयाला मोबाईल भेटणार आहे. मी सगळं चेक करून बसलेलो आहे. मग तुम्ही 7 दिवस वाट बघा, 7-8 दिवस वाट बघा आणि त्यानंतर तुम्ही मोबाईल घ्या. आता घाई करू नका मोबाईलची. आणि मोबाईल तो मस्त आहे, मी आता वापरून पर्सनल बघितलं, मोटोचा मोबाईल ना मस्त मोबाईल आहे, वापरून बघितलं. फक्त ब्लॉगिंगला जरा प्रॉब्लेम देणार, त्याला वाईट अँगल मोठा नाही आहे. आता मी ज्या मोबाईलवरून काढतो ना, आता मी जो मोबाईल आहे ना, जो मोबाईल आहे माझ्याकडं तो Realme 8 आहे, Realme 8, मग त्याला वाईट अँगल आहे, त्याच्यावर मी शूटिंग काढतो. फक्त एवढी की स्टेबलायझेशन त्याची बराबर नाही आहे, स्टेबलायझेशन एकदम घाण आहे ती. असा थोडा तरी हल्ला तरी हे बघा, थोडा तरी हल्ला का नाही लय हलतो मोबाईल आणि त्याला एकदम व्यवस्थित धरायला लागतो. आणि कुठं बाहेर चालता असं चालता व्हिडिओ काढला ना सगळं खालीवर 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 दिसतो. आणि म्हणजे मोबाईल गेलेला आहे. सिमेंट बिमेंट ना काय विषय माहिती आहे का, सिमेंट बिमेंट ना कामाला असतो का नाही मी, म्हणजे सिमेंटच काम करतो, गवंडे म्हणजे छोटे छोटे सिमेंटच काम करायला लागते. मग ते मोबाईलमध्ये ना सगळं म्हणजे घुसलेलं आहे, वाळू बिळू सगळं मोबाईलमध्ये घुसलेलं आहे. मग मोबाईल सगळं बाद झालेला आहे, पाठीमागचं कॅमेरा पण फुटलेला आहे. तुम्हाला आता मग दुसरा मोबाईल असता का ना, तुम्हाला मी मोबाईलची कंडिशन दाखवली असती, आता तुम्हाला कळालं असती की कसं ब्लॉगिंग करतो. आणि ह्यो खड्डा आहे बघा, एवढा खणला आहे, अजून थोडा खणायचा आहे. आणि गाडी आपली कुठे लागल्या माहिती आहे का, गाडी तिथं लागली बघा, दिसतंय का, स्प्लेंडर दादाची घेऊन आले. एवढा खड्डा खाली खणला बघा आणि एवढी माती निघाली, एवढ्यातून एवढ्यातून एवढी माती निघाल्या.
हां.
<laughs> काकडी वाळके इथं काकडी काढून खायची आपली. इथून काढलेले भरपूर आहेत, मग काढून लय काढले ते आणि मग काढून खायला लागलो. आणि थोडं थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे, थोडा पाऊस आला मगाशी, म्हणजे नॉर्मली आला, एवढा नाही आला. आणि चुकून पाऊस आला तर हे सगळं चिखल होऊन जाणार, परत वांद होऊन जाईल माझं सगळं. म्हणजे विषय कसा होतो माहिती आहे का, शेण आहे ह्याच्यात आतमध्ये, मग तिकडे कागद आहे, तिथे कागद नाही. आणि पाऊस आला तर सगळं भरून जाणार आहे खाली. आणि वाळकी आपण इथून काढलेले, इथून <laughs> अजून खिशात काय बघा. सकाळपासून एवढा डबरा झालाय बघा. आता जेवायला सुट्टी केलेली आहे, आता जेवतो. वाळकण ते काढून ठेवल्यात खायला. आणि एवढा झालाय बघा. अजून एक थोडा मारला का नाही तर आतमध्ये एकदम ओकेमध्ये जातं आहे. आणि लय उशीर नाही थांबायचं आता आपल्याला, एक ते 2 तास, 2 तासात सगळं आपण मिटून निघून जायचं. जेवतो. जेवायला मोड्याची शीख आणि ढोबळी मिरची सुक्की दिलेली आहे, भरपूर काय काय दिलं आहे. आता खाऊया मस्तपैकी. जून ओकेमध्ये झालेलं आहे बघा. आणि तुम्हाला दाखवू का एक ते माडाचं झाड दिसतंय बघा, तुम्हाला झूम करून मग दाखवतो आता व्हाईट अँगलला आहे. आणि विषय तुम्हाला कसं सांगू का की मला पोरं म्हणतात की सारखं म्हणजे डेली व्लॉगिंग चालू कर, डेली व्लॉगिंग चालू कर. डेली व्लॉगिंग करायला काय विषय नाही, पण <clears throat> दररोजची म्हणजे आता हे कामावर आलो ना, कामावर आलो आहे मी, दुसरी कुठं जायचं नसतं, कामाचंच असणार आहे. कंटेंट भरपूर असतो कामावर, असं नाही की कंटेंट नसतो, कंटेंट मरणाचा असतो. फक्त डेली व्लॉगिंग जमत नाही. म्हणजे विषय कसं असतो माहिती आहे, कामावरनं परत आम्ही 7-8 वाजता घरी जाणार, परत एडिट केव्हा करणार, थंबनेल केव्हा बनणार, भरपूर काय काय असतं. आणि मोबाईल म्हणजे मेन प्रॉब्लेम म्हणजे मोबाईल आहे. वासनी मोबाईल दाखवलं ना माझा Realme 8 आहे, म्हणजे माझा मोबाईल Realme 8 mobile आहे. आणि त्याची अवस्था इतकी बेकार झाली ना, त्याच्या ह्याच्यात आपल्या स्पीकरमध्ये हे घुसलेलं आहे, शिमिट विमिट घुसलेलं आहे. आता तुम्ही म्हटलं कवर का वापरत नाही, कवर किती दिवस वापरणार आहे? म्हणजे मी पहिलं कवर वापरतो, पण सारखं परत डेली वापरू शकत नाही. आणि कॅमेरा पाठीमागं ना क्रॅशेस आले आहेत थोडं थोडं, तुम्हाला एका साईडला ना इकडं ते दिसत असेल, थोडं थोडं धुंदं दिसत असेल, मग त्याला क्रॅशेस आलेले थोड्या. आणि पुढं ग्लास पूर्ण फुटलेला आहे, तो चेंज केला तर होऊन जाईल, पण जोवर चालतोय ना तोवर चालवून द्यायचं. आणि तुम्हाला मी ते झूम करून दाखवतो. हे बघा माडीचं झाड, माडीचं झाड. सकाळी थोडं थोडं ना दमट वातावरण होतं, म्हणजे थोडं थोडं ढग आलेलं तर ना आत्ता बघा एकदम व्यवस्थित झालेलं आहे, एकदम साफ. मगाशी थोडं सॉरी सकाळी ना थोडा 12 वाजता असं पाऊस पडत होता आणि आता एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि दिसतंय काय बघा ना मस्तपैकी नॅचरल ब्युटी म्हणजे chandoli, chandoli जाधववाडी. आता मी जस्ट जाधववाडीमध्ये आहे आणि चांदोलीला फिरायला आला असा तर जाधववाडीला नक्की या. जाधववाडीत आहे ना <clears throat> तुम्हाला असं काय काय बघायला भेटेल ना, असं काय काय बघायला भेटेल ते कधी तुम्ही बघितलेलंच नाही सा. आम्हाला कसं आम्हाला सवय लागल्या ना, त्यामुळे आम्हाला काही वाटत नाही एवढं. तुम्ही आला असता ना तर तुम्ही प्रसन्न होशील, प्रसन्न. मोठी गाडी आपल्याला ही आता आपल्या गाडीत ठेवूया. आपला खड्डा बिड्डा करून एकदम ओकेमध्ये चाललंय. पप्पा पुढे ठेवतोय, परत ठेवा ते आपली गाडी घेऊन एकदम ओकेमध्ये निघूया. अच्छा दे.
तू गाडी आणलीस होय?
हो ती मी आणल्या.
तू इकडं कुठं पाहुण्या काढलं असेल ते गाडीत टाकताय बी. बरोबर टाका. आता निघूया.